श्री swami samrth. पिरॅमिड बऱ्याच जणांना पिरॅमिड म्हणजे काय माहीत नाही. केंद्रात बाकीच्यांनी घेतलं म्हणून आम्हीही घेतलं, कुठे ठेवायचं हेही माहीत नाही, आणून देवघरात पूजतोय, परंतु त्याचे फायदे माहीत नाहीत, ह्याचं पूजन कसं करायचं माहीत नाही, ही कोणती देवता आहे का किंवा ह्याचं काही अभिषेक घालायचा का, बरेचसेच प्रश्न आले, कमेंट आलेत. तर ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवायला सुद्धा सांगितलेला आहे. तर निश्चितच तुमच्या मनातील शंका हा व्हिडिओ दूर करेल.
यासाठी आपला संपूर्ण व्हिडिओ पहा, त्याशिवाय तुम्हाला पिरॅमिड काय काम करतो आणि कशा स्वरूपात लाभ होतात आणि हे कुठे कुठे ठेवायचे आणि कशा स्वरूपात ह्याचा फायदा करून घ्यायचा हेही तुमच्या लक्षात येईल. बघा, पिरॅमिडचा वापर आजारी व्यक्तीचा आजार निवारण्यासाठी सुद्धा केला जातो. त्याचप्रकारे विद्यार्थ्यांच्या अभ्यासात एकाग्रता वाढण्यासाठी सुद्धा उपयोग केला जातो. वास्तुदोष निवारण्यासाठी सुद्धा केला जातो. म्हणजेच काय, बऱ्याचशाच गोष्टीवर हा उपयोग होतो. पिरॅमिड लाकडी कॉट खाली ठेवला तर त्याच्यावर झोपलो तर आपले भय निघून जाते. मूळव्याधीवर याचा उपाय काय करायचा, ज्याला मूळव्याधीचा जर त्रास असेल त्याने आपण बसतो लाकडी खुर्ची, त्याच्या खुर्चीच्या खाली ठेवायचा. जर तुम्हाला अस्थम्यासारखा आजार असेल तर छातीवर 10 मिनिटं ठेवून शांत स्वामींचे नामस्मरण करत झोपायचे. हृदयविकाराचा ज्यांना ज्यांना त्रास असेल त्याने छातीवर 10 मिनिटं ठेवत श्री swami samrth महाराजांचा जप करायचा. त्याचप्रकारे पाठ दुखत असेल तर पाठीवर ठेवा आणि महाराजांचा जप करा. डोकेदुखी असल्यास डोक्यावर ठेवा 10 मिनिटं, डोके शांत होते. शरीराच्या पीडित भागावर ठेवल्यास अनेक फायदे होतात. कॉटजवळ पिरॅमिड ठेवल्यास शांत झोप लागते. आपल्यापासून 2-3 फुटावर तरी पिरॅमिड ठेवावा, याने आपल्या आसपासची निगेटिव्हिटी दूर होते. मनातील कुठलीही वाईट शक्तीचा प्रभाव असेल तोही निघून जातो. जसे की चिंता, भय, काळजी, गोंधळ, तणाव दूर होतात. पिरॅमिडमध्ये नाशवंत वस्तू बऱ्याच काळ टिकतात. म्हणजे बघा, कुठल्याही गोष्टी, टोमॅटो, बरेचसेच आज आणलेले कधी कधी फुले बघा अशी पडतात, ते जर पिरॅमिड खाली ठेवले तर कमीत कमी 4 दिवस तरी ते फ्रेश राहते. अनुभव घेऊन बघा. मोटरसायकल ज्याची असेल, कार, ट्रक, ह्याच्या जर वरती छोटंसं पिरॅमिड ठेवलं तर अपघात होत नाही, अपघात टळतो. इंधनाच्या टाकीवर पिरॅमिड लावल्यास इंधनाचा खर्च कमी होतो. एक छोटा पिरॅमिड बरेचसेच काम करतो. तिजोरीत अथवा पैसे ठेवण्याच्या कपाटात योग्य प्रकारे दक्षिणोत्तर ठेवल्यास पैशाची आवक वाढते. यासाठी आपण पहिल्यांदा पिरॅमिड आणल्यास 11 माळी जप करायचा, पंचोपचार पूजा करायची आणि थोडेसे धणे त्याच्या खाली ठेवून कपाटमध्ये आपल्या ठेवून द्यायचं. जिथे आपण पैसे ठेवतो, आपले धन ठेवतो तिथे ठेवून द्यायचं.
तसेच पिरॅमिड खाली जर पाण्याचा ग्लास भरून ठेवला तर त्याचे फायदे काय होतात बघा, ते कसे ठेवायचे आणि किती दिवस ठेवायचे ह्याची पण माहिती संपूर्ण जाणून घ्या. पिरॅमिड खाली पाणी भरण्यासाठी एक ग्लास घ्या, काचेचा घ्या, मातीचा घ्या, स्टीलचा घ्या, कोणताही घ्या. तो पिरॅमिड खाली 4 दिवस भरून ठेवायचा. चौथ्या दिवशी त्यातले निम्मे पाणी काढायचे आणि त्यात परत ताजे पाणी भरून ठेवायचे. असे जर तुम्ही रोज केल्यास तुम्हाला पित्ताचा त्रास होत नाही. ह्याने 100% दुखणी निवारण होतात. पिरॅमिडसाठी लाकूड, फायबर, ग्लास, ॲक्रेलिक या वस्तू घालतात, चालतात. धातूच्या वस्तू चालत नाही. वास्तुदोष निवारण्यासाठी पिरॅमिडचा उपयोग अतिशय उत्तम प्रकारे केला जातो. ह्यासाठी तुम्ही स्वतःहून कुठेही आणून ठेवायचं नाही. आपल्या जाणत्या सेवेकऱ्याकडून माहिती विचारूनच आपल्या घरात जे विविध ठिकाणी, जसे की आपले जर मेन प्रवेशद्वार चुकीच्या ठिकाणी असले, किचन चुकीचे असले, टॉयलेट बाथरूम जर चुकीचे असले तर तिथं कोणत्या दिशेला कशा स्वरूपात ठेवायचे हे सेवेकऱ्यांना विचारूनच तुम्ही घरी आणून ठेवू शकता. छोटंसं पिरॅमिड पण मोठंसं काम करतं. आणि हे घरी कोणत्या दिवशी आणावं तर तुम्ही कधीही आणू शकता, पण बेस्ट वार गुरुवारी आणा. त्याच्यावर पंचोपचार पूजा करा. swamisamrth महाराजांची एक माळ किंवा 11 माळ, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा जप करा. तारक मंत्राचं पठण कमीत कमी 11 वेळा करा आणि मग योग्य दिशेवर ते पिरॅमिड ठेवा अथवा देवघरावरती ठेवा. ह्याने प्रचंड फायदा होतो. आपल्या मनातील, आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते. अनुभव घेऊन बघा. आणि श्रावण महिन्यात आणले तर अतिशय उत्तमच होईल. तुम्हाला जर कोणताही त्रास असो, तुम्हाला जसे जसे व्हिडिओत मी सांगितलेले त्या पद्धतीने जर तुम्ही हा वापरात करू लागला तर तुमचे औषधही नष्ट होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला शांत झोप लागेल, तुमचा ताणतणाव दूर होईल, घरातील चिडचिडपणा कमी होईल आणि आपल्या स्वामी मार्गातील सेवेकऱ्यांना जसजसा अनुभव येतो तसा तुम्हालाही येईल. प्रत्येक सेवेकऱ्याने हे पिरॅमिड घरी आणायलाच पाहिजे. एक पिरॅमिड पण अनेक काम करतं. तसं पिवळं आणा किंवा पांढरं आणा आणि याचा फायदा घेऊन बघा. हे छोटे पिरॅमिड आहे, मोठेही आपल्याला 250 रुपयाला आपल्या केंद्रात मिळतं. ते आपल्या देवघरावरती ठेवायचं, म्हणजे आपल्या घरातील संकट सगळे आपले swami samrth महाराज स्वतः घेतात, आपल्यावर कोणतंही संकट येऊन देत नाही. हा अनुभव प्रत्येक सेवेकरींना आलेला आहे, तुम्हीही घ्या आणि ह्यातील जरी तुम्हाला काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा. श्री swami samrth.